पूर्वी, तुला माहित आहे का आज काय आहे?
नाही, थांब, मी विचार करते.
अगं, आज 3 जानेवारी आहे.
हो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
सावित्रीबाई कोण होत्या?
हो, त्या पहिल्या टीचर होत्या.
तुला बघायच्या का त्या कोण आहे?
हो.
चल बघूया.
चला मुलींनो, आपण शाळेत जाऊ. बघा, चालली मुलींना शिकवायला. चला मुलींनो, आपण शाळेत जाऊ. बघा, चालली मुलींना शाळा शिकवायला. लागलं मला, कोणी मारलं शेण? चला, आता घरी जावं लागेल मला. सावित्री, तुला शेण कोणी मारलं? मी कोणीतरी मारलं. सावित्री, तू खूप मोठं काम करते, तुला असा त्रास सहन करायला लागेल. हो, करेल.
बघितलं का? तुला ऐकायचं आहे का त्यांच्याबद्दल?
हो.
चल बघूया.
चल आराध्या.
शाळेचे प्रथम शाळेची घंटा अहो तिनेच वाजवली. साऱ्या भारतात कीर्ती तिनेच गाजवली. पहिली शाळा मुलींचीच झाली. जागृत केलं समाज सगळा. दीन दिनाची माऊली. ऐकू भारताची नारी, सावित्रीबाई आमची खंबीर भारी. तिनेच वाढवली महिलांची शान. साऱ्या भारतात कीर्ती तिनेच वाजवली. धन्यवाद.
बघितलं का? आता त्या शाळा कशा शिकवता? चल बघूया.
चला मुलींनो, आपण बघूया.
पहा कशी चालली, पहा कशी शिकवते ती मुलींना. चल, आपण तिला दगडच मारू.
आई ग, कोणी दगड मारला मला? चला चला, आपल्या बाईला लागलं. सावित्री, लोक तुम्हाला किती त्रास देतात, तरी तुम्ही आम्हाला शाळा शिकवता.
मुलींनो, मी तुमच्यासाठीच त्रास सहन करते.
बघितलंच का, सावित्रीमाईने किती त्रास सहन केला? पाहायचं का तुम्हाला?
हो.
चला, आपण ऐकूया.
आराध्या. फुलांची तू सून, पत्नी ज्योतिबांची, आई या जगाची तू सावित्री माऊली. फेकले लोकांनी तुझ्यावर शेण, घेतली घाण अंगावर, सोसलेले कष्ट अंधाराच्या राती
सहन केले कष्ट.
सकाळच्या शिक्षणाच्या ज्योती.
धन्य.